नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मैदानांचे प्रकार शिकणार आहोत. मैदान म्हणजे काय? सपाट किंवा सौम्य उताराची विस्तीर्ण जमीन. तर चला मैदानांचे तीन प्रकार समजून घेऊया. यामध्ये संरचनात्मक मैदाने म्हणजे स्ट्रक्चरल प्लेन्स, अपरदनात्मक मैदाने म्हणजे इरोजनल प्लेन्स किंवा पेनी प्लेन्स आणि निक्षेपात्मक मैदाने म्हणजे डिपॉझिशनल प्लेन्स असे मैदानांचे तीन प्रकार मोडतात. पहिला प्रकार संरचनात्मक मैदाने. ही मैदाने पृथ्वीच्या आतील हालचालीमुळे तयार होतात. जेव्हा पृथ्वीचं कवच वर खाली होते तेव्हा काही भाग सपाट राहतात. ही मैदाने खूप जुनी असून ही कठीण खडकांनी बनलेली असतात. याची उदाहरणे रशियाचे मैदान, ऑस्ट्रेलियातील मुर्ले डार्लिंग मैदान आणि अमेरिकेतील ग्रेट प्लेनचा काही भाग. दुसरा प्रकार अपरदनात्मक मैदाने. एक मोठा डोंगर आहे जो हजारो वर्षे पाऊस, वारा आणि नद्यांनी त्याची झीज होत आहे. हळूहळू डोंगर खाली येतो आणि जवळजवळ सपाट मैदान तयार होते. याला अपरदन असे देखील म्हणतात. ही प्रक्रिया लाखो वर्षांची असते. याची उदाहरणे म्हणजे दख्खनच्या पठाराचा काही भाग, आफ्रिकेतील काही जुने पठार आणि कॅनेडियन शील्डचा काही भाग या प्रकारामध्ये मोडतो. तसेच निक्षेपात्मक मैदाने हे सर्वात महत्त्वाचे आहेत, कारण जेव्हा नद्या, वारा किंवा हिमनद्या गाळ एकत्र करतात आणि एका ठिकाणी साठवतात तेव्हा ह्या मैदानांची निर्मिती होते. या प्रकाराचे अनेक उपप्रकार आहेत. चला आपण एक एक पाहूया. यामध्ये नदीजन्य मैदाने देखील येतात. नद्या डोंगरातून माती, वाळू आणि खडे वाहून आणतात. हे खाली मैदाने आणि खाली मैदानी भागामध्ये साठवतात. हजारो वर्षांनी खूप जाड गाळाची थर तयार होते. याचे उदाहरण म्हणजे गंगेचे मैदान, सिंधूचे मैदान, गोदावरीचे मैदान. हे मैदाने शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असतात. जागतिक उदाहरणे म्हणजे मिसिसिपी मिसुरी नदींचे मैदान आणि नाईल नदीचे मैदान. हिमानीजन्य मैदाने. हिमयुगामध्ये मोठमोठ्या हिमनद्या हळूहळू सरकत होत्या. त्या खडक आणि माती सोबत घेऊन जात होत्या. जेव्हा बर्फ वितळला तो गाळ तिथंच राहिला. मैदानांची निर्मिती झाली. याची उदाहरणे म्हणजे उत्तर अमेरिकेतील ग्रेट लेक्सच्या भोवतीची मैदाने आणि काश्मीरमधील काही भाग. पवनजन्य मैदाने. वाळवंटामध्ये तुफान वारे वाळू वाहून नेतात आणि एका ठिकाणी साठवतात. काही वेळा लोएस, बारीक गाळ जमा होऊन सपाट मैदाने तयार होतात. याची उदाहरणे म्हणजे राजस्थानमधील थार वाळवंटाचा काही भाग तसेच सहारा वाळवंटातील काही भाग. ज्वालामुखीजन्य मैदाने. ज्वालामुखीतून बाहेर पडलेला लावा, राख पसरून सपाट मैदाने तयार होतात. अनेक उद्रेकांनंतर जाड थर तयार होतो. दख्खनचे पठार जगातील सर्वात मोठे ज्वालामुखीजन्य पठार आहे. याच्या उदाहरणामध्ये दख्खनचे पठार, आईसलँडची काही मैदाने यांचा समावेश होतो. तसेच सागरी मैदाने. काही मैदाने पूर्वी समुद्राच्या तळाशी होती. नद्यांनी तेथे गाळ जमा केला, नंतर समुद्राची पातळी कमी झाली आणि जमीनवर आली. त्या मैदानांचा यामध्ये समावेश होतो. यामध्ये भारताचा पश्चिम किनारी मैदान, त्यामध्ये कोकण, मलबार, आणि पूर्व किनारी मैदान त्याच्यामध्ये कोरोमंडल यांचा समावेश होतो. निक्षेपात्मक मैदाने विशेषतः नदीजन्य मैदाने शेतीसाठी अत्यंत उपयुक्त असतात. जमीन सुपीक असते, पाणी सहज उपलब्ध होते, सपाट असल्याने शेती सोपी असते आणि वाहतुकीसाठी सोयीस्कर असते. तर मित्रांनो, आपण हे मुख्य तीन प्रकार पाहिले. त्यामध्ये संरचनात्मक मैदाने, अपरदनात्मक मैदाने आणि निक्षेपात्मक मैदाने. आशा आहे हे तुम्हाला सविस्तर समजले असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Sahyadri M P S C. धन्यवाद.